तुम्ही भरपूर प्रकारचे भजे खाल्ले असतील, पण मुळ्याचे भजे तुम्ही कधी खाल्लेत का? करायला एकदम सोपे आहे, पण खायला पण मस्त लागतात. बरेच जण मुळा खायला टाळतात, पण यानुसार जर तुम्ही भजे करून खाल्लेत ना, सर्वजण आवडीने खातील. तर चला अशाच भज्यासाठी सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. एक कप मी बेसन पीठ घेत आहे. आपण एक कप बेसन पिठाचे आज भजी बनवणार आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा करू शकता. चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं.
हे बघा, यानुसार आपल्याला बॅटर तयार करायचं आहे.
हे सर्व साहित्य आपण पाणी टाकून मस्त असं भज्याचं बॅटर भिजवणार आहे.
यानुसार बॅटर तयार झालं की आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आपली कोथिंबीर टाकलं झाल्यानंतर आपण तेल तापण्यासाठी कढाई गॅसवरती ठेवून त्यावरती तेल तापायला ठेवूया. आता तेल तापायला ठेवल्यानंतर आपण जे मुळाचे भजे आज बनवणार आहेत, मुळ्याची आपण बटाट्याची ज्याप्रमाणे साल काढतो त्याप्रमाणे आपण पूर्ण मुळ्याची साल काढून घेणार आहे. म्हणजे आपला भजा खाताना टेस्टी लागेल. यानुसार मी साल काढून अगदी चिप्स टाईप मुळ्याचे मी चिप्स करून घेत आहे. अगदी पातळ असं मी मुळ्याचे चिप्स तयार करणार आहे, म्हणजे ते तळताना एकदम सॉफ्ट आणि मस्त होईल. आता यानुसार मी सर्व मुळ्याचे चिप्स कट करत आहे. मुळ्याचे चिप्स तर तयार झालेले आहे. आता आपण जे बॅटर भिजवलेलं आहे त्यामध्ये आता ही सर्व चिप्स आपण मस्त असं एकत्र करून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला मस्त असं पूर्ण बेसन पिठाचं जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते लागेल यानुसार आपल्याला करायचे आहे. आता मी तळताना एक एक हळूवार एक एक चिप्स टाकत मी पूर्ण आपले जे मुळ्याचे भजे आहे हे यानुसार तळून घेत आहे. त्यामुळे जो मुळा असतो तो क्रिस्पी बी बनतो आणि आपल्याला पूर्ण भज्याला मस्त अशी टेस्ट येते. हे बघा, आपले भजे तळून झालेले आहे. आहेत ना भारी? करायला एकदम सोपे आहे आणि मुळा खायला सर्वजण टाळतात, पण यानुसार जर तुम्ही भजे करून खाल्ले तर मुलं पण आवडीने मुळा खातील आणि सर्वच जण खातील. यानुसार तुम्ही एकदा नक्की तरी करून बघा. करायला एकदम सोपा असल्यामुळे झटपट तुम्ही अगदी दहा मिनिटात हे भजे तयार करू शकतात. यानुसार मी सर्व भजे आता काढून घेत आहे.
आहेत की नाही सोपे? तर आजचे आपले मस्त असे भजे तयार झालेले आहे. एकदा तरी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. Thank you.